कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या संपलेल्या हंगामात सहा लाख सत्त्याण्णव हजार सहाशे ब्याऐंशी टन ऊसाचं गाळप झालंय. साखर उतारा बारा पूर्णांक त्र्याऐंशी टक्के असून साखर उत्पादन आठ लाख सत्त्याण्णव हजार क्विंटल झालंय. उसाला बत्तीसशे रुपये प्रमाणे संपूर्ण बिल अदा केलंय. साखरेला चार हजार रुपये हमीभाव मिळावा अशी मागणी कुंभी कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची समाप्ती झाली. यानिमित्त कारखान्यामध्ये सत्यनारायण महापूजा घालण्यात आली. ज्येष्ठ संचालक राऊ गुंडू पाटील आणि त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावर्षी एकरी उत्पादकता घटेल अशी शक्यता होती, पण शेतकरी, ऊस तोडणी वाहतूकदार, कर्मचारी, संचालक यांच्या सहकार्यानं ऊस गाळप उद्दिष्ट गाठलंय असं अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. संपलेल्या हंगामात सव्वीस प्रकल्पातून तीन कोटी एक्केचाळीस लाख एकवीस हजार युनिट वीज निर्मिती करून निर्यात केली आहे, तर डिस्टिलरी पूर्ण क्षमतेनं सुरू आहे. या हंगामात कारखान्यानं जाहीर केलेल्या तीन हजार दोनशे रुपये प्रति टन प्रमाणे शेतकऱ्यांना ऊस बिलापोटी दोनशे तेवीस कोटी पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची संपूर्ण रक्कम अदा केली आहे. पूर्वीप्रमाणे ऊसाच्या रसापासून बी हेवी, सी हेवीपासून इथेनॉल निर्मितीला शासनानं परवानगी द्यावी, केंद्र शासनानं साखरेला चार हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव देऊन साखरेची निर्यात बंदी उठवावी अशी मागणी सुद्धा नरके यांनी केली. यावेळी सर्व संचालक, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सचिव प्रशांत पाटील, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.